घरात घुसून पतीच्या डोळ्यात चटणी टाकून चाकूचा धाक दाखवत लूट करणाऱ्या तिघांना पोलिसांनी बुधवारी अटक केली. त्यांच्याकडून लुटीतील नव्वद हजार रुपये हजाराचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. संजयनगर येथील दत्त कॉलनीमधील एका घरात तीन अज्ञातांनी दिनांक पाच जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजता लूट केली होती. एकाने घरात घुसून पुरुषाच्या डोळ्यात चटणी टाकून पोटास चाकू लावला, तर एकाने महिलेच्या गळ्यास विळा लावून कर्णफुले, झुबे, गळ्यातील बोरमाळ असा दोन तोळे वजनाचा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा नीता केळकर यांनीही संजयनगर पोलीस ठाण्यात जाऊन या जबरी चोरीचा तपास गतीने करा, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल असा इशारा दिला होता. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी वाहिद मुसा फखाली वय एकोणपन्नास राहणार शिंदेमळा, सलीम मेहबूब शेख वय पस्तीस राहणार संजय गांधी झोपडपट्टी आणि तातोबा लक्ष्मण कांबळे वय पन्नास राहणार उत्तर शिवाजीनगर या तिघांना अटक करून लुटीतील ऐवज हस्तगत केला. सांगली जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून नागरिकांच्या डोळ्यात चटणी टाकून लूट करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. आरोपी हे नागरिकाच्या डोळ्यात चटणी टाकून त्याची दृष्टी क्षणभर अंधुक करून त्याच्याकडून पैसे आणि मौल्यवान वस्तू लुटत असत. या टोळीने अशा प्रकारे नागरिकांना लक्ष्य केले होते.